राम राम मित्र हो.
आज आम्ही आलो आहोत अंडर वॉटर फिश पाहण्यासाठी.
अगं बाबा, माझ्या बायकोला माशानं गिळलं का काय? हाय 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 हाय. आम्ही आतमध्ये आलो तर काय, नुसते फिश टँक आणि त्यात बारके बारके मासे इकडे तिकडे वळवळतात, बारके बारके. आणि पुढं सगळे एन्जॉय करत होते आतमध्ये. माझी बायको काचाला टच करू नको म्हणलं तरी टच करत होती. लय आगावपणा करायची बारक्या पोरीवनी. ही बघा, इकडे एक मगर, इकडे एक मगर, दोन दोन मगर. तसंच पुढं गेला, पुढं गेला बारके. हो का, ही आता अदृश्य मासा बघतो तुम्ही. ए सिंधुळ्या, तू काय करतो रे इकडे एकटाच? आणि ही बघा झुंड झुंड. ए अध्यक्ष कुठे यांचा? ए, आणि ही तर काय आमच्या वड्यात भेटतात असले मासे. हा, इथं जरा मोठे मोठे मासे दिसले जरा थोडे, ते पण गडे काय हे झाले सगळे. मग आलो अंडर वॉटर. मग बायको लय खुश करून पळाली, पण कशाचं काय, सगळी गर्दी इकडे तिकडे, मासे सगळे चिंगळे चिंगळेच, बारके बारके. बघून बघून कटाळा आला. इकडे म्हणतो तुला तुला दाखवतो, चल मासा मोठा दाखवतो, म्हणून मी तिला घेऊन आलो. बघतो तर काय झुंड झुंड तर एका माशाचा आवाज, ए अरे चिमलो चिमलो, अरे सारखं काय, हे वागाड्या, अरे सर. हा आता बरं वाटलं जरा. हा, ए इकडे बघ, इकडे बघ. हा चांगला फोटो निघाला तुझा. पलीकडे बघ आता. हा जा तू, जा निघ. हा बघा, असं आम्ही सगळं मासे पकडलो, फिरलो. कशाचं काय, थोडे सुरके मासे बघितले आपले वाड्यात बी असे भेटतात मासे, पण जाऊ द्या चांगले. तर मग या मित्रांनो, गोळीबार मैदानात 100 रुपये तिकीट आहे बघा. चला.